Miraj Satara ते कराड दरम्यान तारगाव, मसूर, शिरवडे या दरम्यान 18 किलोमीटर लांबीच्या दुहेरीकरणाची चाचणी पूर्ण झाल्याने मिरज पुणे रेल्वे मार्गाचे 213 किलोमीटर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण झालेले आहे. उर्वरित 67 किलोमीटर मार्गाच्या दुहेरीकरणास आणखीन वर्षभराचा कालावधी लागणार आहे. मध्य रेल्वेने मिरज पुणे या 280 किलोमीटर रेल्वेच्या मार्गाचा दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाचं काम 2016मध्ये सुरू केलं. ते मे 2023पर्यंत हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट होतं. जुन्या रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण काम पूर्ण झाले. मात्र सातारा आणि पुणे जिल्ह्यात भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या हरकती आणि इतर अडचणींमुळे दुहेरीकरणाच्या कामास वर्षभराचा विलंब झाला. तारगाव मसूर, मसूर शिरवडे अशा दोन टप्प्यातील 18 किलोमीटरचे दुहेरीकरण पूर्ण झाल्याने शिरवडे ते तारगाव दरम्यान वेगाच्या चाचणीत जास्तीत जास्त 131 किलोमीटर प्रति तास वेग गाठण्यात आला. ही चाचणी यशस्वी झाल्याने सुरक्षा आयुक्तांनी या मार्गावरून ताशी 90 किलोमीटर वेगाने गाड्या चालवण्यास मान्यता दिली आहे. टप्प्याटप्प्याने हा वेग 110 किलोमीटर प्रतितास होणार आहे. कराड ते SANGLI दरम्यान सुमारे 40 किलोमीटर दुहेरीकरणाचं काम गतीनं सुरू आहे. तारगाव ते शिरवडे हा 18 किलोमीटर मार्ग सुरू झाल्याने पुणे मिरज दुहेरीकरण प्रकल्पाच्या 280 किलोमीटरपैकी 213 किलोमीटरचे काम पूर्ण झालं आहे. तयार झालेल्या 213 किलोमीटर दुहेरी मार्गावरून माल व प्रवासी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. उर्वरित 67 किलोमीटर दुहेरीकरणाचं काम येत्या वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेससह अन्य जादा रेल्वे गाड्या सुरू होणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.